तर देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या Pandharpur च्या प्रस्तावित कॉरिडॉरच्या धसक्यानं पहिला बळी गेल्याची चर्चा आहे. महाद्वार इथे व्यापारी गोरख वांगीकर यांचं दुकान या कॉरिडॉरमध्ये भूसंपादित करण्यात आलंय. त्यानंतर ते तणावामध्ये होते आणि त्यामुळेच त्यांचा हृदयविकारानं मृत्यू झाला असा आरोप वांगीकर कुटुंबियांनी केलाय. शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांनी कॉरिडॉरमधील बाधित नागरिक आणि व्यापाऱ्यांची बैठक घेतली होती. या बैठकीत सुद्धा गोरख वांगीकर उपस्थित होते. या बैठकीनंतर रात्री उशिरापर्यंत गोरख वांगीकर हे कॉरिडॉरच्या विचारानं चिंतित होते. अखेर सकाळी त्यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे.
माझं नाव सूरज गोरख वांगीकर. दोन तीन दिवसापूर्वी महाद्वार शॉपिंग सेंटरमध्ये आमचं दुकान आहे वडिलाचं, तिथं नोटीस आली होती कॉरिडॉर संदर्भात. काल मिटिंग असताना अडीच वाजता अं, दुकान जाणार ह्या टेन्शनने रात्री त्यांना टेन्शन भरपूर आलं दुकान जाणार म्हणून, कारण आमचं सगळं उत्पन्न त्या दुकानावरच आहे. रात्री अं, दोन दोन अडीच दरम्यान अं, त्यांना त्रास व्हायला लागला श्वासोश्वासाचा. चार वाजता ॲडमिट केलं त्यांना, हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचं तिथं जागीच मृत्यू झाला. दुर्दैवाने सरकार अजून किती जणांचं या बळी घेणार आहे ह्याच्यावर न्याय भेटला पाहिजे.